हा
पप्पा कवा यायचे ग?
काय माहिती येते ना आता.
किती उशीर झाला आहे, कधी गेले तर सकाळी आणखीन येऊ नाही का त्यांनी?
काय आता ते
म्हणले आपल्याला कपडे घ्यायचे, साड्या घ्यायच्या.
हा मला कपडे घ्यायचे तर.
बघ की आता कशाचे घ्यायचे तर. सकाळी गेलेत कवा कापूस याचायचा तपास नाही, पैसे नाही, पाणी नाही, काय नाही.
हा ती नाही सांगायचं, पैसे नाही पाणी नाही, मला घ्यायचा आहे ड्रेस. येते ना पप्पा.
कापसाला तरी भाव आहे का? मला साड्या नाही का?
तुझं साड्याचं नंतर बघू, आपला आधी ड्रेस घ्यायचा आहे.
आले काय नो तो का आले वाटतंय.
हा आले.
हे अरे झाला का कापूस येतून?
इकडे या बघायला झाला का नाही?
अरे चला का, मला भूक लागली आता.
आता सकाळ धरून फिरून फिरून आले.
चला झाला, थोडाच राहिला वाटतं, चला.
आधी येथून द्या यो पहिला, जायचं नाही घरी.
अरे चला का, मला भूक लागली, चल तू.
नाही नाही अजिबात नाही जायचं. कापूस याचा
चला छकुल चल.
नाही नाही
छकुले अजिबात जायचं नाही ग.
ही पोरं आले काय कापूस याचायला आज?
हा
बर बर,
मला ड्रेस घ्यायचा आहे बरं का.
हा ड्रेस घेऊ ना, चला ना. आता एवढा कापूस सगळा सगळा कापूस येथून झाला नाही हो.
आहे का पैसे म्हणा घेऊ ड्रेस.
मग तुम्हाला ड्रेसन साड्यान ब्लाउजन हेच करीत बसायचे आता.
तसंच म्हणतात किती दिवस झाला आहे का साड्या नाही, ब्लाऊज नाही, काय नाही.
मागच्या वेळेस पण असेच म्हणले होते.
अरे बाबा घेतलं असतं पण काय बाजार तर काय आहे का त्याला? हा काय काय एक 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 काय करायचं आपण, असं होतंय ना.
काय केलं इतक्या वेळ गावात जाऊन?
आता गावात जाऊन काय तुला माहिती नाही का काय करतोय मी?
आम्हाला काय माहिती तिकडे काय करीता.
ती लोकांचे पैसे द्यायचे, ह्याचे घे त्याला दे, काहीतरी करावं लागतंय उलाढाली. बरं इथं बसून
तुम्हाला इतक्या वेळा सांगितलंय पेत नका जाऊ, नका पेत जाऊ. किती वाटोळ चाललंय तुमच्यासाठी.
आता काय या टेन्शनमुळं दारू प्यावा लागते माहिती का?
हा दारू प्यावं लागते का?
मग
काही उगा आपलं.
काय उग काय. बर चल आता भूक लागली, चल
नाही नाही जायचं नाही घरी अजिबात.
चल म्हणल्यावर.
नाही एवढा काढायचा मगच जायचं.
एवढाच राहिला याचायचा, एवढा येचून जाऊ ना घरी.
हा चल, ही पोरं याची त्यांनी दिलाय ना त्यांना किलोवर याचायला.
नको ते पोरं कवर यायची त्यांना पण जेवायचंय ना.
मग हा, चल मला भूक लागली, चल. काय केलंय जेवायला?
नाही नाही जेवायलाच नाही केलं.
छकुले काय केलंय रे? हे तुझी आई लईच आगाव झाली, तिला जरा बघावंच लागेल तुझ्याकडे.
मलाच नाही माहिती, आम्हीच नाही.
आता जाऊन स्वयंपाक करायचा आहे.
तुम्ही
काय स्वयंपाक करायचा आणि काय केलंय तो?
सकाळ धरून आले मी, उठल्यापासून आम्ही.
स्वयंपाक करायचा एवढं उशिरा? आज रविवार आहे, सुट्टी, पोरांना पोरांकडून घ्यायचा येतून.
मग पोरं आम्ही इथं उठलं की आलोय कापूस वेचायला.
काय पोर आले तू स्वयंपाक करता नाही आला वय?
भूक लागली मला पण.
म्हणलं येईन गेल्यावर करायला होईन लवकर कापूस येचून.
भूक लागली तरी मग म्हणलंच गावातच नाश्ता करून जावा.
मग यायचं घेऊन काय झालं घेऊन यायला गावातून
काय घेऊन यायला आणि काय बोलती छकुले.
तुम्हाला?
हा
मम्मी तर लई का गावाने बोलायला लागली. अरे चल ना, चल ना का तुम्ही?
अहो जायचं नाही मला, जायचंय तिकडे गावाकडं.
आणि ड्रेस आणायला जायचं
अगं
अरे आणूला का ड्रेसला का तुम्ही? काय मला तुम्ही एकीने ड्रेस एकीने साडी, मला नुसतं येड करून सोडलंय.
आणि मामाकडे जायचं होतं त्याला नाही पैसे दिले.
मामाकडे जायचं न तामाकडे जायचं.
आपण काय करू, एवढा कापूस करू येतो छकुली आणि ना घरी जाऊ, जेवण करू आणि जाऊ आपण दोघी जणी.
हा हा मग
ठीक आहे,
जा तुम्ही दोघीच जा, मी काय तुमच्याकडे येणार नाही, सोडवणार
पप्पा पैसे देते ना.
तुम्ही येऊ नका आणि काहीच नका, आम्हाला
नाही, काहीच नाही. तुम्हाला पैसे नाही देणार आणि काय नाही. माझ्याकडे काय पैसे नाही.
पैसे देणार नाही म्हणजे काय तुमचं काही बी असतं, आम्ही काय काम फुकट करतो काय?
फुकट करतो काय म्हणजे काय?
तुम्ही काय घेता का आम्हाला कवा? कधीच नाहीत काय घेत. आता दिवाळी गेली तरी दिवाळीला पण नाही घेतले, काही घेतले कपडे?
आता काय कपड्याला काय आताच घेतले होते कपडे, आता काय कपड्याचं सारखं सारखं कपड्याचं काय रे?
मग कपडे लागतात सारखं.
नुसते कपडे घेईन, ही घेईन, ती घेईन. चला का?
अहो नको आता घरी जायला किती राहिला आता, थोडा तर राहिला कापूस असायचा, एवढा येसून जाऊ ना.
अरे चला, मला भूक लागली. मला काय आता कवर बाबा, माझं डोकं बंद पडलं बा तुमच्या पुढं.
मी जाऊ का येचून या मागून एवढा?
नको बाबा, चल आम्हाला बी येऊन दे.
अहो पण झालेलं नाही स्वयंपाक जेवायला करायचा आहे, तवर केला असता मी पुढे जाऊन.
काय पुढं जाऊन, चल आम्ही बसतो गडीभर, आम्हाला बी लय कटाळा आलाय. चल
आता नाही आले तर कटाळा आलाय.
आता ही पोरगी सकाळ धरून यायची ती की तिला कटाळा आलाय.
मग आम्ही
हा
मला ड्रेस घ्यायचा, मला कटाळा बिटाळा काही नाही आला. मला ड्रेस घ्यायचा म्हणलं ना मी सगळा इचून टाकीन.
अरे घेऊ बाबा, घेऊ घेऊ
ती ड्रेस घ्यायचा आहे म्हणून ती कापूस यायची ती.
घेऊ म्हणल्यावर घेऊ.
चला
हे चला का?
नाही नाही आता नाही, थोड्या वेळाने.
चला म्हणा.
अहो ती छकुली गावाकडे जायचंय ते.
थांब ए थांब, मला फोन आलाय, थांब जरा. तुझं नेसत
तुम्हाला तर फोन एक कुणाचा येतो काय ना सारखाच.
पैसे कधी द्यायचे?
अहो देऊ, थांबा जरा, कापूस विकायचा आहे कापसाला जरा. काय आता काय निघालाय थोडा, काय 2-4 क्विंटल आहे तेवढा विकून देत तुम्हाला पैसे.
ते मला बाकी माहित नाही. 8 दिवसाचे वायदर घेतले झाले तर 8 महिने.
अहो काय सांगायचे, याला बाजार नाही, याच्यात पाऊस झाला अवकाळीने, परत मध्ये त्याची ती बोंड खराब झाले, आळी पडली, परत बाजाराने असं केलं, ती पाऊस पडल्यामुळे बाजार कमी झाला. देतो तुमचे पैसे, पैसे ठेवीत नाही मी.
ते बाकी मला माहित नाही, ते बाकी मला माहित नाही. ते आळी पडून इकडे ते कापूस गळून जाऊन इथं जळून जाऊ, मला माहिती पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
अहो देतो, एवढं काय तुम्ही लगेच बोलत आहे राव, देतो.
एवढं काय म्हणजे मला काय झाडावर येतात का पैसे?
नाही तुम्हाला नाही येत झाडावर, पण देतो तुम्हाला पैसे, नाही म्हणत नाही मी पैशाला.
मग ते बाकी माहित नाही. मी घरी येऊ राहिलोय, मी घरी येऊ राहिलोय, पैसे लागतील.
अहो घरी, अहो घरी कशाला येता?
हा घरी येतोय मी, मला बाकी माहित नाही.
घरी नका येऊ.
घरी येतोय, बाकी माहित नाही काय तामा घेऊन ते होईल. पैसे टाकायचे आजच्या आज.
अहो पैसे देतो, 2 दिवस दम काढा जरा.
नाही निघणार तर माझी बात नाही. 2 दिवस म्हणजे हा ठेवतो फोन, मी घरी येतोय.
अहो एवढा कापूस आमचा थोडा आता हो का, कापूसच येतोय आम्ही. हे काय सगळे पोरं आम्ही जरा कापूस थोडाच राहिलाय, तेवढा कापूस उरकला की आम्ही येतोच लगेच.
हा तुम्हाला माहित नाही, मी घरी येतोय, फोन ठेवतोय आता.
बर कायला बघितलं
ते घ्यायचे त्यावेळेस म्हणलं होतं ना, वांग्याचे पैसे आलते त्यावेळेस द्या म्हणून. जिकडे नाही तिकडे मोकार पैसे घालीत आता प्यायला.
आता काय सावकार तर काय दम काढी ना बाबा.
नुसतं गावात जाते आणि पैसे उडून येते तर.
आणि नुसतं प्यायला लागतंय, उठलं की 7 वाजता कुठं पेतेत वय, लोकाला पाजा लागते.
अरे बाबा पैसे उडून नाही लागत, लोकाला बी पाजावं लागती, तेव्हा लोक आपल्याला पैसे देतात.
मग बरं आहे,
दारूशिवाय पैसे देत नाही कोणी,
मग बरं आहे का आता येऊन द्या सावकाराला घरी.
त्याशिवाय दुस्ती होत नाही.
हा त्याशिवाय दुसरी होत नाही.
आणि मग हे यार चल का आता ते सावकार घरी यायला बसलाय.
ऍक्शन.
काय काम तुमचं असलं कसलं काय ना, नुसतं चलणं चलणंच लावलंय.
चला चल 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 चला ते घरी ये.
आम्हाला साडी कपडे घ्यायचे असले तर आम्ही येणार नाही, तर आम्ही येणार नाही.
हा मी तर इथं.
अरे बाबा चला, मला जेवू द्या तर खरं, मला भूक लागली, तुम्हाला सांगितलेलं का ना तुमच्या लक्षातच येईना का.
नुसतं जेवायचं जेवायचंच करताय नुसतं.
अरे उशीर झालाय, 12 वाजले आता पार.
उशीर झालाय, 12 वाजले तर.
चला चला ते सावकार यायला बसलाय घरी.
जा पुढं जा, आम्ही येतो मागून.
चला ए छकुले चला, ए परत न चला, परत दुपारच्या सुट्टीत परत दुपारून यायचा राहिलेला. चला.
काय काम करीत नाही काय नाही, नुसतं दुसऱ्याचे पैसे मागताय.
अरे बाबा काम नाही करीत तर काय करतोय मी.
चला ए पोरांनो चला
चला आले का?
चला देवांश.
चला
ते एवढं काय बापाला तर काही कळत नाही.
चला चला चला. ए इकडून ओले राहू द्याला का आता, जेवण करून गेल्यावर परत जायचं नाही होय.
कसे ठेवून गोण्या.
राहू द्या, आणता येते परत गाडीवर आणू परत.
पण आता एखादी गुणी नसती का आली गाडीवर आणू. आता जेवण की लगेच जाईन.
ए थांब बोलू नको तुला. अहो सावकार काय आलं यायचंय?
पैसे द्या भाऊ आधी आमचे.
हा
पप्पांनी पाठवले पैसे द्यायला. पैसे
अहो देतो पैसे तुम्हाला, सांगितलंय तुमच्या पप्पाला सांगितलं राव मी देतो म्हणून
अहो नाही नाही, वायदा होऊन गेलाय पैशाचा.
नाही नाही नाही.
2 दिवसात.
पैशाचा वायदा होऊन गेलाय, वरती 2-3 दिवस झाले.
हा ते सांगितले, ते म्हणले इतके दिवस नाही थांबायचं आणि आम्हाला एक तर पैसे नाही नेलं, आमचा पप्पा खवळ ना आम्हाला.
हा ते पोरग बघा इकडे, पोरग घ्याय.
नाही काय नाही ते लय गाई त्याची ही
ते बघा पैशाचं सोय लावा गाड्या.
पैशाचं काय करताय ते कापचं बिपचं पप्पा म्हणले त्यांचं काय ते ऐकत नको बस रड गाणं, डायरेक्ट पैसे घेऊन ये म्हणे.
हा अहो देतो पैसे, कापूस शिकला की 2 दिवसात. अहो राहिला आता निम्मा झाला याचा, निम्मा राहिलाय.
मग तोवर थांबायचं का आम्ही?
ठीक आहे एवढं आजच्याला, आजच्याला शनिवार आहे, उद्या रविवार, उद्याच्याला पोरं सगळे असते भेटते तिथं किलोवर कापूस येतले की.
म्हणजे नाही नाही तुमच्या कापसावरच आमचं आता घर चालवायचं का आम्ही?
अहो पण मग आता दुसरं तर काय सोर्स नाही ना.
आम्हाला सांगितलं पैसे आणल्याशिवाय घरी जेवू नका म्हणले.
हा नाही तर काहीतरी घेऊन या म्हणले ते.
अहो सोर्सच नाही दुसरा, काय काय करणार आहे मी तरी.
हा
अहो देतो राव पैसे, अहो एवढा कापूस झाला की देतो राव तुमचे
अहो तुम्ही असंच मानता प्रत्येक वेळेस.
बरं आता 10
पैसे, नाही ठेवीत पैसे.
आम्हाला सांगितलं पैसे आणल्याशिवाय नाही
ते बाकी माहित नाही
अहो खरंच
अहो
यायचं घरी.
देतो राव.
ऐका तुम्ही आता 9-10 क्विंटल कापूस आहे तेवढा इकला ना तुमचे पैसे देऊन टाकू.
अहो, ह्यांना प्यायला पैसे ना आमचे पैसे
तुमचे कापसाचे किती येणार आहे
अहो
द्यायला नाही होय.
पैसे?
प्यायला काय जे कुठं दारू पितो काय, तुम्ही काही सांगू नका राव घरी.
मग गावात दिसताय ना तुम्ही गावात.
पिवा का आपण पैसे दिले ते तुम्ही.
होय
नाही दारू दारू का पिलोच नाही मी, पितच नाही मी दारू.
मी अहो मी काय म्हणतो ऐका, पैसे पप्पांकडून पैसे नेले की नाही तुम्ही?
हा
तुम्ही तिकडे प्या उडवा नाही तर काही करा, देणार नाही.
आणि आता परत आहे ना यांना अजिबात पैसे अजिबात देत नका जाऊ तुम्ही.
पहिले हे पैसे टाका, हे आमचे
अहो
नाही आता एवढा
हा
पहिले पैसे
कापूस
मग पुढचं बघू.
टाका.
देतो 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 देतो.
नाही काय देतो नाही आम्हाला, एक तर मग आम्हाला घरी येऊन द्यायचे ना, जमणार नाही.
हे 2 दिवस थांबा फक्त तुम्ही, 2च दिवस.
2 दिवस नाही, आम्ही एक अर्धा तास बी थांबणार नाही, अर्धा तास बी थांबणार नाही,
2 दिवसात तुमचा एकूण एक रुपये देऊन सगळं हिशोब मिटून टाकतो मी.
बरं जाऊन द्या दादा, आता एवढ्या वेळेस ऐका, आता
पैसे लागतील.
थांबा,
तुम्ही जा नंतर
नाही जमणार, नाही नाही नाही.
आम्हाला
आज तर उद्या दिवस थांबा, मी
देऊ.
आम्हाला खवळ द्या घरी गेल्या तसं.
हा नाही नको नको, तुम्ही नका येऊ.
वाटलंच तर मी येतो बाबा, चला.
ऐ
तुम्ही पैसे देत असाल तर या.
परशा, आपण गाया सोडून नेऊ डायरेक्ट.
हा हा
ए
हो जाऊन द्या.
नाही नाही, आम्ही गाया
नाही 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 नाही, आमच्या बारक्या पोरांसाठी दूध लागत राव.
अहो बारकाले पोर आहेत आमचे, दूध लागतंय बारकाल्या पोरांना, राहून द्या.
तुम्ही ते तुमचं बघा, ते आम्हाला सांगू. पैसे
अहो दादा ऐका ना, तुमच्या पाया पडते दादा,
नाही नाही, पैसे देतो तुमचे.
पैसे ठेवा आणि गाया घेऊन जा, पैसे
ऐका, असं नका करू.
नाही नाही,
ठेवा आणि गाया घेऊन जा, ते आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा
तसं करू नका.
हा चल परसू घे गाय.
हा आम्हाला खवळ द्या घरी ये.
अहो हे पोरग लय जीव लावतंय राव त्या गायला,
हा मग ते असं ते आम्हाला नाही
नाही नाही
अजिबात नका नेऊ.
माहिती. घे बाय
अहो लय
ओ नका नेऊ, नका.
परसू घे गाय. नाही नाही,
नका नका गाया नका नेऊ.
हो तसं नका करू राव.
हा सोडून गाय सोडून घेऊ.
ओ नका ना सोडू.
नाही नाही नाही, आम्हाला न्यावं
अहो बारकाल्या
ओ दादा नका
लागेल ती.
पोरांकडे बघून तरी नेऊ नका.
ना, ओ दादा गाय नका नेऊ, ती राहून द्या ना. आता आमच्याकडे तरी बघा अहो तुम्ही, ह्या माणसाचं काय
अहो पण आम्हाला घरचे खवळ दे ना.
अहो
मग
खरं नाही.
देतो तुमचे पैसे. ही पोरग लय जीव लावतं राव, का ही रडतंय राव.
कापूस विकला ना तुमचे पैसे द्यायला लावते.
ते नको मग जाऊ कापूस, जाऊ तुम्ही कापूस का पैसे
अहो लावते दादा.
तुम्ही पैसे दिल्यावर घेऊन या.
घेऊन या, मग गाय घेऊन जा,
अहो देतो तुमचे पैसे.
हा घेऊन या.
मग गाय घेऊन जा ना.
हो पाटील,
अहो पण सोडून देते.
काय झालं? काय झालं?
अहो द्या ना तर द्या. यांच्याकडे बघा ना राव, ही आमची गाई सोडून चालली, त्यांचे पैसे आहेत माझ्याकडे, पण मी म्हणतोय त्यांना.
तुम्ही तरी त्यांचे पैसे कशाला घेतले? तुम्ही
अहो देतो त्यांचे पैसे घेतले होते रानात थोडस आता काय वाट.
कशाला पैसे घेतले होते तुम्ही?
अहो नका नेऊ तुम्ही पाटील, सांगा राव
नाही नाही, ते न्यावं लागेल.
अहो आम्हाला घरचे ऐकायचं नाही.
तुम्ही.
तुम्ही पैसे कशाला घेतले होते त्यांचे?
अहो पैसे देतो, त्यांचे पैसे मी घेतले होते माझं,
अहो वायदा होऊन गेला पैशाचा.
अहो पण वायदा होऊन गेला, देते ती बी देते
मग
देतो मी पैसे,
पैसे. तुम्ही काय काय आणि ते सोडून नेताय का तुम्ही?
रोज रोजच नेत देतो जातो मध्ये ते.
ते आमचे पप्पा नाही ऐकत, पप्पा म्हणले एक तर काहीतरी घेऊन ये,
देतो देतो. अहो देतो.
तुमच्या पप्पाचं काय सांगू नका, मला सगळं माहित आहे.
अहो या पोरांकडे तरी बघून सांगा तुम्ही, देतो तुम्हाला.
तुमच्या पप्पाने आजपर्यंत लय लोकांना व्याजात आणि ह्याच्यात लुटलेलं आहे. तुम्ही तरी हुशार बना जराशी. असे धंदे करून कुठं ही नाही होत.
काय राव,
गरीब माणसं आहे तर देते पैसे, देतो म्हणतात ना कापूस विकल्यावरती.
पण देतो आम्ही पैसे, त्यांनी काही करू द्या पण
हा
पण वायद्याला दिले
आम्ही देतो राव पैसे,
मी
पाहिजे ना मग.
हा
देतो म्हणतोय ना, देतो.
काय म्हणतो, देते ना 2 दिवसाचे 4 दिवसांनी तुमचं व्याजासहित परत पैसे देते, परत तुम्ही त्यांना पैसे द्यायचे नाही अजिबात.
एक रुपया नाही ठेवणार तुमचा.
आणि तुम्ही सुद्धा असा धंदा करू नका अजिबात.
हा देते उद्या पप्पा.
व्याजाचा धंदा म्हणजे काय लई चांगला आहे का? तुमच्या बापाने तुम्हाला सुद्धा सवय लागली का?
अहो नाही राव, देणार सगळ्यांना पैसे
आपण त्यांनी जे सांगितले आम्हाला करावं लागेल ना.
मग
अहो करावं लागेल, पण ती देतो म्हणतात ना, देते ती 2-4 दिवसांनी.
देणार राव.
तुम्ही
आता
पाटील बघा तुम्ही
त्यांचे पैसे देऊन टाका परत
मला
सांगा.
त्यांचे.
अहो तुमच्याकडे आणून देतो तुमचे पैसे,
सांगा अडचणीत
हा माझ्याकडे पैसे द्या, 2-4 दिवसात त्यांचे पैसे द्या.
त्यांचे पैसे तर नाही एक रुपया नाही ठेवणार, तुमच्या ताब्यात आणून देतो आणि त्यांचे मिटून टाका तुम्ही.
आणि परत त्यांना तुम्ही पैसे तुम्ही बी देऊ नका.
नाही नाही
नाही देणार नाही,
हा
आता काय व्हायची ते हाय ते द्या आमच्या ते.
नाही घ्यायच्या वेळेस लय गुडी गुडीत येते,
हा
हा
घ्यायच्या वेळेस
नाही देणार, सगळे
देतो
गुडी गुडीत.
पैसे देणार.
2-4 दिवसात तुम्ही माझ्याकडे या घरी, मी देतो तुम्हाला पैसे.
हा चालतंय पाटील, तुमच्याकडे येतो मी आणि तुमच्या हा लगेच देतो पैसे मी.
तुमचा बी कापूस विकून टाका आणि हे करा. आणि तुम्ही बी त्यांना सांगत जाऊ कशाला पैसे घेतलेत.
ते बाकी माहित नाही आमचा बाप खावला ना आम्हाला परसू सोड रे काय.
अहो पण ते देतो म्हणतात ना पैसे,
हो नका सोडू.
अहो देतो राव, देतो,
नाही नाही नका सोडू, नाही नाही जमणार नाही.
ते
खरंच देतो देतो देतो.
पाटील सांगा ना तुम्ही.
पैसे देतो म्हणते ते, द्यायला लाव तुम्ही 2-4 दिवसात.
मग मी काय म्हणतो ऐका ना, आम्ही गाई नेतो घरी, जाऊ पैसे येते ना तेव्हा गाय घेऊन या
हा पैसे दिले काय घेऊन जातो.
अहो देतो राव,
ना.
अहो पण त्यांचा आज बारका लेकर येतं घरात, मग
मग आमच्याकडे नाही का मग?
अहो
दुधासाठी लागत आहे ना.
नाही आम्ही असे सगळ्यांना पैसे सोडले मग आम्ही बेकार लागू ना.
सोडू नका तुम्ही, तुमचे पैसे मिळते, तुम्हाला सोडायचं काय कारण नाही.
पाट सगळे देतो.
नाही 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 नाही
पैसे तुमचं एकूण एक रुपया मिळेल.
नाही नाही ते न्यावं लागतं.
जमणार नाही ते, सोड रे काय, चल जाऊ दे.
ए नका,
हो अहो देतो राव, अहो देतो.
सोडू ओ दादा, नका सोडू. ओ पाटील सांगा की,
आता काय त्यांना सांगितलेलं कळानाच म्हणले वा.
ओ पाटील बघा की तुम्ही.
ते माहित नाही चल रे घे रे काय, चल
तू ओढ
ओ नका.
चल.
अहो नका नेऊ काही.
ए चल ते हाकाल चल.
हो
नाही नको चल.
हो
ओ नका नेऊ गाय.
अहो देतो राव.
अहो तुम्हाला सांग बरं, तुम्हाला सांगितलेलं कळतंय का तुम्हाला?
ओ दादा ऐका की, नका नेऊ गाय.
आता मी सांगतोय ना तुम्हाला पैसे देतो म्हणून,
कसलं मग पैसे कधी देणार मग?
द्यायला लावतो त्यांचे तुमचे 2 दिवसात पैसे.
थांबा पाटील, पाटील 2 मिनिटं गाय माझ्याकडे देतो.
द्या त्यांची गाय, चला
द्या म्हणजे काय केलं मग पैसे कोण द्यायचे आमचे?
देतो मी, देतो पैसे.
मग आमच्या बापाला काय सांगा
हा का 2 दिवसात जर नाही दिले पैसे तुमच्या दारात मी आणून गाय बांधतो, मग काय अडचण आहे?
हा
मग आता माझ्या बापाला कोण सांगेल?
बाटली पडा.
त्यांचं पाटील सांगत येतात.
मी सांगतो त्यांना, मी सांगतो त्यांना.
पण ते ऐकत नाही, तुम्हाला माहिती आहे ना त्यांचा स्वभाव
अहो
नाही ऐकत, तुम्हाला
कसा आहे.
देतो राव.
सांगितलेलं कळतंय ना. तुम्ही जाताय का आता घरी?
हे तुमचं बरोबर.
तुमचे सगळे कपडे काढून घेऊन मारीन तुम्हाला सांगतोय. तुम्हाला सांगतोय तुमच्या बापाला सांगतो म्हणून मी.
म्हणजे आमच्यावर दादागिरी करता तुम्ही, आमचे पैसे येऊन.
हा तुमच्यावर दादागिरी तुम्हाला सांगतो तुमच्या बापाला. चला मी येतो तुमच्या बापाकडे, जा तुम्ही पुढे, मी आलो पाठीमागून.
ए धरा रे गाय बांधा तिकडं. हा
चला चालतो का तुम्ही इथून, मी सांगतो तुम्हाला.
हा मग आमची गाडी तर घेऊ द्या.
तुम्ही लगेच निघा पुढं, मी गाडी कुणाला तरी एकदा आणायला लावतो.
आपण गाडी आमची नाही नाही,
नाही नाही, मग आमचा
मग पटकन
आम्ही आमची नेतो गाडी.
बाप काय
घ्यायची गाडी, निघायचं.
हा म्हणजे पैसे देऊन दिले तुमची शिरजोरी आहे, हे पटलेलं नाही मला माहिती का?
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का तुम्हाला?
अहो देतो म्हणलं की
तुम्हाला
हा देतो
तुम्हाला.
हो एक शब्द सुद्धा बोलायचं नाही पुढं.
म्हणजे पैसे असून आम्ही आमची चव घालून घ्यायची.
चव घालायचं काय कारण आहे?
मग
मग तुम्ही आमची चव घाली तर काय पैसे असले म्हणजे काय तुम्ही हे झाले काय? गायन फिया सोड.
पैसे काय आम्हाला झाडावर आहेत का?
मी तुम्हाला सांगितलं, मी मध्यस्थी केली म्हणजे तुमचे पैसे भेटले.
मला 2 दिवसात पैसे पाहिजे, मी त्यांना सांगतो.
ठीक आहे, काय अडचण नाही, देतो तुमचे पैसे आणून.
हा पैसे आणून द्यायचे लोक, नाही तर पुढच्या मार्गे डायरेक्ट काय
हा देतो पैसे.
अहो तुम्हाला सांगितलेलं कळतंय ना, तुम्ही जाताय का आता?
सोडून येईन.
चला पाटील, बरं झालं बुवा तुम्ही नसते ना.
तुम्ही कशाला पैसे घेतले होते तुम्ही त्यांचे?
अहो पैसे घेतले मध्ये ते बियाला आणि खताला आणि त्याला लय पैसे लागत आहेत पाटील, आणि मध्ये पैसेच नव्हते राहिले.
अहो पण मग त्यांचे देऊन टाकायचे ना तुम्ही, असं गाय आणि तीन सोडाय घेऊन जायचे.
अहो पैसे द्यायचेच होते, त्यांना सांगितलं 2 दिवसात कापूस येचल्यावर देतो. ते काय झालं परत त्याच्यात मध्ये अवकाळी पाऊस झाला, त्या पावसाने सगळं कापसाचं वाटुळं झालं, कापसाचं वाटुळं झालं, तुरीचं वाटुळं झालं.
आपण त्यांचा वायदा झाला म्हणल्यावर ती पैशाला येणारच ना.
सरकार म्हणलं होतं देईन, तर सरकारने नाही दिलं.
सरकारवर काय घेऊन बसता तुम्ही सरकारवर?
अहो पण आता ते लय नुकसान झालं, नुकसान झालं आमचं.
ही काय बोलतात बघा सरकार.
काय तुम्हाला सांगायचंय, देऊ म्हणलं सावकार तर आता काय सांगायचं, देतो तुमच्याच ताब्यात देतो.
अहो सरकार देईन तेव्हा देईन, पण त्यांच्या तुम्ही टायमाला पैसे देऊन टाका. ट्रॅक्टर कुणाचा येऊ?
ते शेजाऱ्याचा आहे, त्यांनी तिकडे रस्ता खोदला होता म्हणून तिथं लावला होता ट्रॅक्टर.
हा हा बरोबर, त्यांचे 2 दिवसात पैसे देऊन टाका.
देतो म्हणल्यावर देतो त्यांचे पैसे, 1 रुपया ठेवणार नाही.
माझ्याकडे देऊन टाका ना, ती माझ्या घरी येते परत.
कापूस विकला ना 1 रुपया नाही त्यांचा ठेवणार, परत सावकार दारात नाही येणार माझ्याकडे.
चला तुम्ही असं 2-2 आणि 1-1 किलो कापूस इकिताना आणता होय.
अहो याचा याचा तिकडेच गोण्या राहिल्यात.